नमस्कार, महामंथनमध्ये आपलं स्वागत. कराड शहरातील नवीन प्रशासकीय इमारतीसमोर कराड शहरात आणि आजूबाजूला चाललेल्या अवैध व्यवसाय बंद व्हावेत म्हणून विश्व इंडियन पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे यांनी कालपासून आंदोलन म्हणजे उपोषण या ठिकाणी आरंभ केलेला आहे. हे उपोषण आणि अवैध व्यवसायाबद्दलचं उपोषण हे त्यांचं पहिलंच नव्हे, वारंवार हे उपोषण करावं लागतं आणि उपोषण करूनही हे अवैध व्यवसाय आजपर्यंत कधीही बंद झालेले नाहीत. मग यामध्ये उपोषणकर्त्याचा दोष आहे का प्रशासनाचा दोष आहे, हा फार मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर हा प्रश्न सोडवण्यासाठी वारंवार त्यांना पुन्हा आंदोलन करावं लागत आहे. याबद्दल त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की त्यांनी हे उपोषण का आरंभलेलं आहे. शिवाय या उपोषणाच्या आधीसुद्धा त्यांच्यावरती प्राणघातक हल्ला झालेला आहे, त्यांनी त्याचा फोटोही या बोर्डवरती लावलेला आहे. कारण ताडी आहे, मटका आहे, दारू आहे, जुगार आहे, अगदी तुम्ही तीन पाणी पत्ते म्हणा, ते कबुतरा छाप असणारे जे त्याच्यावरती पैसे लावतात, ऑनलाईन लॉटरी आहे, असे अनेक अवैध व्यवसाय कराड शहरात आणि कराडच्या आजूबाजूला चालू आहेत अनेक वर्षे. मग याला प्रशासनाचं पाठबळ आहे का, त्याला वरदहस्त आहे का, राजकीय नेत्यांचे असतील किंवा इतर प्रशासनाचे, तर या संदर्भात त्यांनी जी भूमिका घेतलेली आजपर्यंत, हे जवळजवळ त्यांचं तिसरं किंवा चौथं आंदोलन आहे, तर त्यांनी हे परत आंदोलन करतायत, त्याबद्दल त्यांचं मत आपण जाणून घेऊया. तर बापूसाहेब लांडगे साहेब,
नमस्कार.
तर या ठिकाणी आज आपण हे आंदोलन म्हणजे कालपासून आंदोलन आरंभलेलं आहे, तर या संदर्भात आम्हाला तुमची भूमिका काय आहे? कारण ही आत्तापर्यंत तुम्ही आंदोलनं केलेली आहेत, आत्तापर्यंत जे जे आंदोलन केले अवैध व्यवसायासंदर्भात त्या त्या वेळेला हे पुन्हा बंद झालेले नाहीत किंवा हे बंद होत नाही असाही एक समाजात सूर आहे, अवैध व्यवसाय असेच चालूच राहणार, मग आपण लढा देतोय हा कशासाठी?
विषय कसा असतो माहिती का, आपण एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून जी कष्टकरी गोरगरीब शेतकरी मजूर असतात, ते बांधकाम क्षेत्रातले कामगार असतात, महिला असतात, यांचा जो घामाचा पैसा असतो, कष्टाचा पैसा असतो, तो ताडी पिऊन किंवा जुगार अड्डा खेळून, मटका खेळून वाया जात असतो. ते आम्हाला जे आम्ही एखाद्या ठिकाणी जर गेलो तर ते वयस्कर ज्येष्ठ नागरिक असतात, ती चर्चा करत असतात. त्यामुळे ते त्यांचं ऐकून की आमचं कुटुंब कसं उद्ध्वस्त होतं आहे, कशामुळे उद्ध्वस्त होतं आहे, तर त्यांची मुलं आहेत का नाही, तर मुलं आईबापाचं ऐकत नाहीत.
आम्ही त्यांच्यावर चर्चा करत असताना आमच्या असं निदर्शन झालं आहे की मुलं आईबापाचं ऐकत नाही, ती जुगाराच्या आहारी जात्यात, ताडीच्या आहारी जात्यात, दारूच्या आहारी जात्यात, तिथं आईबापाचं काय मुलापाशी चालत नाही. म्हणून आम्ही आवाज उठवत असतो या की ही कुठंतरी बंद व्हावं. पण ह्या वेळेला आम्ही तुम्ही म्हटल्याप्रमाणे मी प्रत्येक वेळेला निवेदन अर्ज देतो, आंदोलन करतो, ही माझं कार्य, मी माझं कार्य चालू ठेवतो. आता ह्याला पोलीस प्रशासनानं कुठपर्यंत मनावर घ्यायचं, राज्य दारू उत्पन्न शुल्क विभागानं कुठपर्यंत मनावर घ्यायचं. आता सातारा जिल्ह्याचे आपले डॅशिंग म्हणून आलेले पदभार स्वीकारतानाच हे पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी आले आले अशी पत्रकार परिषद घेतली होती की आम्ही पेपरमध्ये बातम्या वाचल्या की जे अवैध धंदे करणारे असतील त्यांच्यावर आम्ही मोका अंतर्गत कारवाई करून त्यांना तडीपारीच करणार असं त्यांनी आदेश केला. मग आता काय झालं? आमचा प्रश्न असा होतो. आम्ही आंदोलनात मार्गातनं आम्ही निवेदन देतो, आंदोलन देखील करतो, नंतर कायद्याच्या प्रोसिजर आम्हाला दाखवतात की आम्ही या ठिकाणी एवढ्या कारवाई केल्या, त्या ठिकाणी आम्ही एवढ्या कारवाई केल्या. मग कायद्याच्या तरतुदीत मग त्यांना अटक करता येत नाही, ते जामिनावर सुटले जातात, त्यांना नोटीस देऊन आम्ही समज देतो. मग समजा आता एक व्यक्ती जर व्यवसाय करत असा, अवैध व्यवसाय करत असा, तर त्या ठिकाणी परत दुसराच व्यक्ती दाखवला जातो, अशी आम्हाला कारणं दिली जातात. आणि आम्हाला आंदोलन केल्यानंतर आम्हाला असं दिलं जातं की आम्ही अमुक ठिकाणी एवढ्या कारवाई केल्या, तमुक ठिकाणी एवढ्या कारवाई केल्या आणि तुम्ही आता आंदोलनापासून परावृत्त व्हावे अशी आमची विनंती आहे. अशा लेखी प्रकारे आम्हाला एक लेखी पत्र दिलं जातं आणि तुम्ही जर आम्हाला परत कळवलं किंवा बातमीदारामार्फत जरी कळवलं आम्हाला तरी आम्ही पुढील कारवाई अशा सुरू ठेवतो. अशा प्रकारे आमची एक प्रकारे दिशाभूल करूनच आमचं आंदोलन मोडीत काढतो. समजा मी आता येथे एक समजा एक 4 दिवस आंदोलनाला बसलो, 8 दिवस आंदोलनाला बसलो किंवा 15 दिवस आंदोलनाला बसलो तर नुकसान कोणाचं होणार आहे? आंदोलनकर्त्याचं नुकसान होणार आहे. पोलीस प्रशासनाचं नाव धंदावाल्याचं काय नुकसान होणार आहे का? नाही. आता आंदोलनाला बसापर्यंत अवैध धंदे बंद केले जातात, अवैध धंदे बंद केले जातात. आता समजा एखादी पानपट्टी असेल तर त्याच्या आडोशाला बसून धंदा घेतो. एखादं कुठं जर शेड असेल तर शेडमध्ये धंदा करणं तर शेडच्या पाठीमागं धंदा चालू होतो. मग प्रत्येक ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्यांनाच फिरायचं का? सामाजिक कार्यकर्त्यांनाच फक्त हातात घ्यायचं काही? मग ह्यात सगळ्याचं नाही ना, आपले भारतीय नागरिक म्हणून सर्व एक सामाजिक कार्यकर्ते म्हणा किंवा आमचे पत्रकार बंधू म्हणा आहे, यांनी सुद्धा आवाज उठवला पाहिजे. प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्यांना आवाज उठवला पाहिजे. आज जो माझा जे अवैध धंद्यावाल्यांनी जे माझ्यावर हल्ला केला आहे, आम्ही समजा कुठं अवैध धंदा चालू आहे तिथं एक फोटो मारतो किंवा व्हिडिओ शूटिंग करतो, त्यावेळेला आमचा मोबाईल हिसकून घेतात, आम्हाला धमकी देतात, आमच्या एरियात यायचं नाही तू, आम्हाला शिवीगाळ करतात, तिथनं आम्हाला हाकलून लावतात. मग आम्ही अशा वेळेला काय केलं पाहिजे? मग आमच्यावर हे प्राणघातक हल्ला करतात, धमकी देतात, तुला ठेवणारच नाही, तुला जिवेज मारणार, तू आमच्या एरियात यायचंच नाही, म्हणजे आमच्या एरियात यायचं नाही. म्हणजे ह्यांचं अवैध धंदे आम्ही ओपन करतोय, सांगतोय पोलीस प्रशासनाला, दारू उत्पादनाला, म्हणून तुमच्या एरियात यायचं नाही, मग एरिया तुमचा आहे का, असा आमचा प्रश्न आहे. मग सामाजिक कार्यकर्त्यांना काम करताना सगळ्या ठिकाणी जाऊन महाराष्ट्रभर जाऊन सामाजिक कार्यकर्ता काम करू शकतो. मग घटनेनं बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला एक अधिकार दिला आहे ना, समाज हितासाठी तुम्ही सामाजिक कार्य करताना तुम्हाला एखाद्या प्रकारचं पोलीस प्रोटेक्शन पाहिजे ना. आता आपण एखादा समजा उदाहरण RTI आपण दाखल केला तर RTIमध्ये काय होतं की तुमच्यावर 353 अंतर्गत शासकीय कामात अडथळा म्हणून गुन्हा दाखल होतो. पण शासकीय अधिकाऱ्यांनाच कुठल्या त्यांच्या कर्तव्याचं जर पालन नाही केलं तर त्यांच्यावर कशा प्रकारे गुन्हा दाखल होतो का? अशी कायद्यात काय तरतूद आहे का? का उठ की सूट सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार का तर हे अवैध धंद्याविरुद्ध आवाज उठवतात, बातम्या करतात, म्हणून त्यांनाच तुम्ही धमकी देणार का? अशा घटना माझ्या बाबतीत घडल्यात म्हणून अशा घटना इथून पुढे कुठला पण सामाजिक कार्यकर्ता असो किंवा कुठला पण बातमीदार पत्रकार असो, अशावर कोणी अवैध धंदे करणाऱ्याने हमला करू नये अशासाठी आम्ही आंदोलन करतो. आता समजा मी आंदोलनाचा माझा दुसरा दिवस आहे, यांनी समजा कारवाया केल्या, ते आम्हाला पत्र देतात, पत्र दिल्यानंतर आम्हाला दाखवतात सरळ सरळ की आम्ही एवढ्या कारवाई केल्या आणि इथून पुढं देखील आम्ही कारवाई करू. मग तिथं आमचा इलाज काय चालणार? मी माझं काम प्रामाणिक करतो, समजून चाला, समजून चाला. तर मी इथं आंदोलना बसेपर्यंत काही काही ठिकाणी अवैध धंदे बंद पडतात. मी इथनं उठून गेल्यानंतर अवैध धंदे लगेच दुसऱ्या दिवशी चालू होतात. मग आम्ही परत फोन करून विचारलं पोलीस प्रशासनाला, राज्य दारू उत्पादन विभागाला, तर ते काय म्हणतात आम्हाला ठिकाण सांगा. आम्हाला काय म्हणतात, ठिकाण सांगा, आम्ही कारवाई करतो. म्हणजे सतत आम्ही हीच करायचं का? म्हणजे आमचं पण कुटुंब आहे ना, आम्हाला पण काहीतरी जगण्याचा मार्ग शोधला पाहिजे ना, का सारखं आम्ही ह्याच्याच पाठीमागे लागायचं? मग पोलीस प्रशासनानं पण काहीतरी काय ठोस भूमिका घेतली पाहिजे ना. आज पोलीस अधीक्षक सातारचे म्हणा समीर शेख डॅशिंग म्हणलं जातं, काय केलं त्यांनी त्यांच्या शब्दाचं? शब्दाची मर्यादा तर त्यांनी राखली आहे का? दुसरी गोष्ट, आता कराड शहराचे DYSP म्हणून अमोल ठाकूर आहेत, त्यांचं काय कर्तव्य आहे? त्यांनी आंदोलनाला बसल्यामुळे 3 वेळा मी निवेदन अर्ज दिलेत. निवेदन 2 महिने झाले मी निवेदन अर्ज देतो या, पण कारवाई शून्य, काहीच करत नाहीत. आम्ही केलं का पाहिजे काय? कराडचे आता पोलीस निरीक्षक ह्यांना पण निवेदन दिलेत आम्ही. परत कोल्हापूरचे महानिरीक्षक, कोल्हापूर परिक्षेत्राचे IG Sunil Phulari साहेब ह्यांना पण निवेदन दिलं आहे आम्ही. आम्ही आमचं काम करतो, आम्ही आमचं काम करतो. पुढं प्रक्रिया करायचं काम कोणाचं आहे? पोलीस प्रशासनाचं. आता मी इथं बसलो, इथं मच्छर वगैरे आहेत, भरपूर आहेत. मी आजारी पडलो आणि मला जर काय आजार झाला तर ह्याची जबाबदारी कोण घेणार आहे? हे अवैध धंदेवाल्यांचं धंदा बंद पडलं. अवैध धंदेवाल्याने जर रात्री जर माझ्यावर इथं हमला केला किंवा माझ्या डोक्यात दगड गाठला, इथं कोण आहे मला बघायला? मी एकटाच असतो इथं झोपायला. ह्याची जबाबदारी कोण घेणार सांगा तुम्ही मला.
हे होते बापूसाहेब लांडगे, कारण त्यांची भूमिका रास्त आहे. <clears throat> एक सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी, एक पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी म्हणून त्यांची भूमिकाही बरोबर आहे. एक आंदोलन करते किंवा जे समाजात काही घडतंय, अवैध व्यवसाय आहेत आणि त्यांना जे अभय मिळालं पाहिजे प्रशासनाकडून ते मिळत नाही. शिवाय त्यांच्यावरच जे प्राणघातक हल्ला होत आहे त्या संदर्भात गांभीर्यानं प्रशासन बघत नाही. जसं तुम्ही सांगितलं, SP असतील, इथं DYSP असतील, PI असतील, यांनी किंवा संबंधित एक्साईज डिपार्टमेंटचे जे काही अधिकारी असतील, या सर्वांनी या अवैध व्यवसायावरती कुठेतरी टाच आणायला पाहिजे. कारण अशा जर आंदोलनकर्त्यांना जर तुमच्या जीवावर बेतण्यासारखं जर आंदोलन करावं लागत असेल तर हे अवैध व्यवसाय असेच चालू राहणार का? तसं तरी एकदा प्रशासनानं सांगावं की हे अवैध व्यवसाय बंद होणार नाहीत, त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी इथून पुढं आंदोलन करायचीही गरज नाही. कारण ही फार शोकांतिका आहे की इतक्या वेळात तुम्ही आंदोलन करून जर त्यावरती गांभीर्यानं प्रशासन कधीही निर्णय घेत नसेल तर हे लोकशाही आहे का? किंवा त्यांच्या मागणीला तुम्ही कुठेतरी दुजोरा देताय का?